नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat डिजिटल. युवा विकास फाउंडेशन, सिद्धिविनायक मानव कल्याण मिशन नाशिक आणि विष्णुभाऊ भंगाळे मित्र परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने केमिस्टभूषण सुनीलदादा भंगाळे यांच्या वाढदिवसानिमित्त गुरुवारी जळगावातील सरदार वल्लभभाई पटेल लेवा भवन येथे hanuman chalisa पठण स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धा 4 गटात संपन्न झाल्या असून जिल्ह्यातील 47 शाळेतील जवळपास 1700 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यात प्रथम, द्वितीय, तृतीय आणि उत्तेजनार्थ स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते स्मृतिचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. तसेच कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल प्रतिनिधित्व स्वरूपात राजेश वारके यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
मी शिक्षकांचं मनपूर्वक पुन्हा अभिनंदन करतो की नक्कीच आपल्या शाळेत आपण ही प्रथा, एक संस्कृती आपण जोपासली आहे. त्या अनुषंगाने विद्यार्थी 47 शाळेचे मुलं इथं आले, त्यांचं मनपूर्वक पुनश्च अभिनंदन. आणि ज्या आयोजन समितीने हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे यशस्वी केला, मी त्यांचंही मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यासाठी मी आयोजन समितीचं तोपर्यंत जे 2-5 मिनिटं आपला तो निकाल 2 मिनिटात येतो, तोपर्यंत फक्त मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो की राजू वारके याचा सत्कार.
यावेळी व्यासपीठावर दादा महाराज जोशी, स्वामीनारायण मंदिराचे स्वामी नयन प्रकाशजी, श्री प्रकाश शास्त्री, माजी महापौर विष्णू भंगाळे, डॉक्टर प्रशांत वारके, डॉक्टर स्नेहल फेगडे, भूषण देवपुरा, तेजस देवपुरा, अमित जगताप आदी उपस्थित होते. कुणीही आई, वडील, शिक्षक यांच्याशी खोटं बोलू नका, फसवू नका, मनुष्य सत्यानेच मोठा होतो असे सांगत दादा महाराज जोशी यांनी उपस्थित शालेय विद्यार्थ्यांना शुभ आशीर्वाद दिले.
जर तुम्ही आईशी, वडिलांशी आणि शिक्षकांशी खोटं बोललं तर तुमच्यामधलं सत्य नष्ट होतं. इतर ठिकाणी तुम्ही थोडं कमी जास्त बोलले तर हरकत नाही, पण यांच्याशी बोलायचं नाही. शिक्षकाशी कधीही खोटं बोलू नये, कारण शिक्षक आपल्यावर चांगल्या गुणांचा प्रभाव वाढवत असतो आणि जर आपण खोटं बोललो तर तो प्रभाव आपल्यावर पडत नाही. आपल्याकडे जे शब्द आहेत ना, याचे परिणाम होतात. पण एकाला वाईट शब्द बोललो की तो रडतो आणि एकाला चांगलं म्हटलं की तो आनंदित होतो. म्हणून नेहमी शब्दोत्पत्ती ही आपल्या मुखातून चांगली झाली पाहिजे. सत्यम वद धर्मम चर, नेहमी खरं बोलण्याचा प्रयत्न करायचा.
hemant Patil, Khandesh Prabhat, Jalgaon.